मित्रांनो, GVS अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एक नवीन डिग्रीबद्दल माहिती घेणार आहोत. या डिग्रीचं नाव आहे BAS, आता bachelor of applied science. आता अप्लाइड सायन्समध्ये पण असे खूप प्रकार आहेत, त्याच्यापैकी आपण इलेक्ट्रॉनिक्स फील्डबद्दल माहिती घेणार आहोत. आता असे खूप सारे विद्यार्थी किंवा मित्रमैत्रिणी असेल की त्यांना या डिग्रीबद्दलच माहीत नसेल, तर ही डिग्री केल्यानंतर तुम्हाला जॉब पण मिळत असतो आणि सरकारी नोकऱ्यामध्ये यांना प्राधान्य पण असतं. तर याच्याशी रिलेटेड पूर्णच्या पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना 12वीनंतर काही करायची इच्छा असेल, म्हणजे डिग्री मिळवायची असेल चांगल्या प्रकारे किंवा चांगल्या जॉबासाठी, किंवा ज्याच्याकडे कॉम्पिटिशन, आता सगळ्यांना माहिती आहे जिकडे तिकडे कॉम्पिटिशन झाली आहे, तर या डिग्रीमध्ये कॉम्पिटिशन कमी आहे आणि काही विद्यार्थ्यांना अजून माहीतच नाही की डिग्री कशाबद्दल आहे. तर आपण या डिग्रीबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता या डिग्रीबद्दल पाहायचं झालं तर थोडक्यात माहिती पाहू की ही डिग्री कशाबद्दल आहे. तर हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना इलेक्ट्रॉनिकच्या मूलभूत गोष्टी आणि त्यांचा वापर शिकवण्यासाठी डिझाईन केलेला आहे. सर्किट आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे ज्यांना आवडतात, म्हणजे तुम्ही पाहिलं की इलेक्ट्रॉनिक आयटम बनतात कसे, त्यांचा हाताळणी, त्यांचा वापर, याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या डिग्रीमध्ये शिकवल्या जाते. आणि या डिग्रीचा तुम्ही अभ्यास चांगला केला तर तुम्हाला याच्याशी रिलेटेड, म्हणजे या इलेक्ट्रॉनिकच्या जेवढ्या पण वस्तू असतात या जगामध्ये, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक गोष्ट आता इलेक्ट्रॉनिक आहे. याच्याशी तुम्ही हा जर कोर्स कंप्लीट केला तर तुम्ही पूर्णच्या पूर्ण जे इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात त्याबद्दल तुम्हाला ते कसे बनवतात आणि ते कसे वापरतात, कसे हाताळतात याबद्दल सविस्तर माहिती या डिग्रीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि तुम्हाला नोकरीची चांगली संधी पाहिजे असेल तर तुम्ही हा 3 वर्षाचा फक्त डिग्री कोर्स आहे, हा नक्की करा. हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला 100% जॉब देण्याची गॅरंटी असते. आणि शक्यतो याच्याकडे कोणी वळालेलं नाही, म्हणजे की यांना माहीतच नाही हा डिग्री कुठे. तर आपण याची डिग्री आणि त्यानंतर याचे कॉलेज चांगले कुठे ते पण समजून घेऊ. या व्हिडिओमध्ये कॉलेजची माहिती नसून, कारण की हा व्हिडिओ लांब झाला असता, तुम्हाला कॉलेजची पूर्ण माहिती gvsacademy.in या एक साईट आहे, त्या साईटवर तुम्हाला पूर्ण वाचायला मिळेल, त्यामुळे त्या साईटला व्हिजिट करा आणि पुढे पहा. आता मित्रांनो, तुम्हाला हा कोर्स जर समजला असेल तर आपण या कोर्ससाठी त्याची डिटेल पाहूया की नेमकं याच्या कोर्समध्ये अजून काय काय पाहायला मिळणार. तर मित्रांनो, हा फक्त 3 वर्षाचा कोर्स आहे आणि हा जो कोर्स आहे रेग्युलर मोडमध्ये शिकवला जातो, म्हणजे तुम्हाला डिस्टन्स एज्युकेशन म्हणजे YSMमध्ये हा कोर्स मिळत नाही. हा तुम्हाला कोर्स तेथे जाऊन कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेऊन 3 वर्षात कंप्लीट करायचा असतो. या अभ्यासक्रमात म्हणजे या सिलेबसमध्ये तुम्हाला डाटा स्ट्रक्चर, त्यानंतर इंजिनिअरिंग मटेरियल कोणकोणतं असतं, आता सगळ्यांना माहिती आहे इंजिनिअरिंग मटेरियल कोणतं आहे, जे आता कमी जागेमध्ये जास्तीत जास्त वस्तू बसवण्यासाठी जे पण वूडपासून इलेक्ट्रॉनिक मेटलपासून वस्तू बनवतात त्याला आपण इंजिनिअरिंग मटेरियल म्हणत असतो. त्यानंतर प्रोग्रामिंग लँग्वेज याच्यामध्ये असते, त्यानंतर मॅथमॅटिक्स आहे, स्टॅटिस्टिक्स आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक आहे, नेटवर्क ॲनालिसिस आहे, सिग्नल अँड डिव्हायसेस आहे आणि कम्प्युटिंग स्किल आहे. याच्यामध्ये तुम्हाला एवढे सब्जेक्ट पाहायला मिळेल. आणि हा अभ्यासक्रम नंतर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक उपकरणामध्ये काम करण्याची एक संधी मिळत असते आणि तुम्हाला व्यावसायिक प्रशिक्षण या कोर्समध्ये दिलं जातं. आता तुम्हाला डिटेल माहिती झाल्यानंतर आता या कोर्सला जर ॲडमिशन घ्यायची झाली तर याला पात्रता कोणती लागते ते समजून घेऊया. मित्रांनो, या कोर्ससाठी पात्रता एवढी सोपी आहे की तुम्ही कोणताही विद्यार्थी हा कोर्स करू शकतो. सरळ सरळ तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा कॉलेज किंवा एखादी शाळा असेल तिथून तुम्ही जी मान्यता महाराष्ट्र शासनाचं मान्यताप्राप्त बोर्ड म्हणजे त्याला स्टेट बोर्ड म्हणत असतो, तिच्यावरून जर तुम्ही 10वी प्लस 12वी म्हणजे 12वी उत्तीर्ण असेल पण 12वीमध्ये तुमच्याकडे मॅथ असायला पाहिजे होता, त्यानंतर फिजिक्स असायला पाहिजे आणि केमिस्ट्री असायला पाहिजे होता. त्याला मराठीमध्ये आपण गणित, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र असं म्हणत असतो. हे तीन विषय जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही या कोर्ससाठी पात्र आहात. जर तुम्ही 12वीमध्ये हे तीन विषय असेल पण त्याच्याकडे थोडंसं काही काही क्रायटेरिया असा तर तुम्ही उत्तीर्ण म्हणजे तुम्ही 12वी पास झाल्यानंतर तुम्हाला 60% गुण तिच्यामध्ये मिळायला पाहिजे होते. जर तुम्हाला 60%च्या वरती मार्क आहे तर तुम्ही या डिग्रीसाठी पात्र आहात. तुम्हाला फक्त एक आहे, ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायची तर त्यासाठी एक एक्झाम पण होत असते. जर तुम्ही समजा एखादी MHT CET किंवा कोणती स्टेट लेवल किंवा नॅशनल लेवलची एखादी एक्झाम दिला असेल तर ती पण चालते. आणि असे काही कॉलेज आहे की त्यांना फक्त तुमच्या मेरिट बेसवर म्हणजे तुमची 12वीमध्ये जेवढे टक्के मिळाले त्याच्यावर तुम्हाला ॲडमिशन देत असतात. तर ते आपण कॉलेज कसे कसे ते पुढे पाहणार आहोत. तर तुम्हाला फक्त 60% तीन विषयामध्ये म्हणजे तुम्हाला 12वीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ असे तीन विषय असायला पाहिजे आणि कमीत कमी 60% गुण मिळायला पाहिजे, बस एवढीच अट आहे. आता मित्रांनो, हा जर कोर्स तुम्ही पूर्ण केला तर तुम्हाला नोकरीच्या संधी कुठे असतात ते पाहूया. आता तुम्हाला मी सांगितलं हा इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित कोर्स आहे. आता हा कोर्स तुम्ही केला तर कोणत्याही जिथे इलेक्ट्रॉनिक्सच्या संबंधित कामं असतं तिथे तुम्हाला ज्युनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायला मिळतं. त्यानंतर सेल एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करू शकता आणि तुम्ही मॅनेजर म्हणून काम करू शकता. असे तीन पदं तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. जर तुम्ही नवीन पदवीधर असाल म्हणजे नुकतीच त्यांनी डिग्री कंप्लीट केली तर तुम्हाला कंपनीमध्ये किंवा कुठेही एखाद्या ठिकाणी कमीत कमी 18,000पासून सुरुवात होते. तर तुमचं जसं तुमचा अनुभव वाढेल तसं तुमचं पॅकेजही वाढत जातं. आणि हे फक्त प्रायव्हेटसाठी नाही तर तुम्ही गव्हर्मेंटच्या जिथे पण इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित कंपनी असेल तिथे तुम्हाला सरकारी नोकरीसाठी अप्लाय करू शकता. तुम्ही त्याचा फॉर्म भरा, एक्झाम द्या आणि सिलेक्ट व्हा. तुमच्यासाठी स्पेशल खूप साऱ्या वेकन्सी पण असतात ज्यांनी BAS केलं त्यांच्यासाठी.
आणि तुम्हाला पुढे ऑप्शन पाहिजे झाले तर तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय टाकू शकता. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित कोणत्याही क्षेत्रात तुम्ही नोकरी शोधू शकता, हे तुमच्याकडे अदर ऑप्शन आहे. आणि तुम्हाला जॉब कुठे मिळेल तर तुम्हाला जिथे उत्पादन म्हणजे ज्या प्रोड्युसर कंपन्या आहे तिथे तुम्हाला काम मिळतं किंवा कारखान्यामध्ये काम मिळत असतं. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू विकणाऱ्या ज्या कंपन्या असतात तिथे पण काम मिळत असतं. आणि ज्या सर्व्हिसिंग सेंटर असतात, कंपन्या असतात मोठ्या मोठ्या सर्व्हिसिंग करणाऱ्या, तिथे तुम्हाला इलेक्ट्रॉनिकशी संबंधित पदवी जर असाल तर तुम्हाला तिथे काम मिळत असतं. एवढ्या प्रकारे तुम्हाला विविध ठिकाणी काम करू शकता आणि रोजगाराची संधी उपलब्ध होती तुमच्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना 12वीनंतर काय करायचं हे माहीतच नसेल तर जे आपण सगळीकडं फार्मसी किंवा जे विद्यार्थी बकरीचं वळणसारखं काम करतात की एखादा मित्र जर आपला इंजिनिअरिंगला चालला तर आपण पण इंजिनिअरिंगला जातो, आपला मित्र एखादा BSc करत असेल तर त्याला BSc करतो. तसं न करता तुम्ही त्याच्या वेगळं थोडंसं डिग्री मिळवा, तुम्हाला त्याच्या अगोदर जॉब मिळेल. तर तुम्ही हा एक नवीन जॉबची ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही जर ही डिग्री कंप्लीट केली 12वीनंतर तुम्हाला 100% जॉब मिळतो. त्यामुळे याच्याकडे थोडंसं वळा, कारण की हे खूप कमी असे विद्यार्थी त्यांना या डिग्रीबद्दल माहीतच नाही. त्यामुळे ही डिग्री मिळवा आणि नक्की जॉब मिळवा. धन्यवाद.